नमस्कार, मी सचिन गायकवाड, मुक्काम पोस्ट पोंभुर्ले, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. मी एक शेतकरी. मला एक मित्राने भूअस्त्र हे खत दिलं आणि त्या खताचा मी प्रात्यक्षिक म्हणून वापर केला. त्याला त्याचा मला रिझल्ट आला आणि तो तुम्हाला मी दाखवतो आहे. आणि हे भूअस्त्र खत सेंद्रिय खत असून सेंद्रिय शेती करण्याचा मानस माझा विचार होता आणि त्या विचारातून मी ते खत वापरलं आणि त्यात खताचा परिणाम काय झाला हे तुम्हाला मी दाखवतो आहे. ह्या ह्या खताचा परिणाम असा झाला की मी दोन दोन गाड्या लावल्या होत्या. माझ्या शेतात दोन दोन गाड्या लावल्या होत्या, त्याला आता आठ आठ काड्या आल्या आहेत, आठ आठ नऊ नऊ काड्या आल्या आहेत. तुम्हाला मोजून दाखवतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ आणि दहा. दहा दहा काड्या एका एका रोपाला फुटल्या आहेत. त्याच्यामुळे मला चांगला परिणाम दिसतो आहे याच्यामध्ये. आणि हे खत वापरल्यामुळे शरीराला आपल्या केमिकलपासून वाचता येईल ह्या उद्देशाने मी हे खत वापरलं आहे आणि त्याचा मला चांगला अनुभव आला आहे. त्यानंतर ह्या खताचा परिणाम किती झाला आहे हे तुम्हाला दाखवतो मी. हे खत मारलेलं माझं शेत आणि बाजूचं शेत युरियाचं, ते मी दाखवत आहे तुम्हाला. ते प्रात्यक्षिक बघा. माझं शेत याच्यामुळे कसं एकदम हिरवं हिरवं गार झालं आहे आणि ते युरिया खतामुळे काय होतं हे तुम्हाला मी दाखवतो आहे. युरिया खतामुळे हे शेत कसं पिवळं पिवळं झालं आहे बघा. हे माझ्या बाजूचं शेत आहे, हे युरिया खत मारलेलं आहे आणि माझं एक माझं माझं मी भूअस्त्र आणि भूअस्त्र मारलं आहे. त्याच्यानंतर एक फवारणी मारली आहे भू भूअस्त्राची. हे युरिया खत मारलेलं कसं पिवळं पिवळं दिसत आहे बघा. आणि आमचं माझं स्वतःचं शेत हिरवं हिरवं गार दिसत आहे आणि त्याची उंची पण भाताची वाढली आहे. त्याला आठ आठ नऊ नऊ काड्या फुटल्या आहेत. त्यानंतर तुम्हाला दाखवतो मी किती काड्या लावल्या होत्या. त्या दोन काड्या लावल्या होत्या. हे बघा, हे प्रात्यक्षिक दाखवतो. पहिले दोन काड्या लावल्या होत्या, हे त्याच्या दोन तीन दिवसानंतर हे भात लावलं होतं. हे दोन काड्या लावल्या होत्या, हे दोन काड्या फक्त. त्याला आता तिथं आठ आठ काड्या फुटल्या आहेत. याचा मला रिझल्ट चांगला आहे आणि हे केमिकल बिना केमिकलचं आहे, त्याच्यामुळे याच्या पुढचा पण मला जो क्रोध हे आहे, याच्या पुढचा जो रिझल्ट आहे तो पण मला चांगला येईल अशी मला अपेक्षा वाटते. आत्ताच हे बघितल्यानंतर असं वाटतं की याच्यानंतरचा रिझल्ट पण चांगला येईल. मी आता पहिली एक फवारणी केली आहे, क्रोध अस्त्र पण मारलं आहे आणि भूअस्त्र पण मारलं आहे, त्यामुळे याचा रिझल्ट चांगला आहे. हे वापरावं आणि का सांगावं तर आपण केमिकल मुक्त व्हावं आणि आपल्या मुला मुलांना कुठचंही केमिकल सेंद्रिय केमिकल केमिकलचं खत वापरू नये. सेंद्रिय खतामुळे हा उपयोग होतो आणि लगेच लवकरात लवकर रिझल्ट येतो, हे मी तुम्हाला सांगतो आहे. मी वापरला आहे, तुम्ही पण वापरून बघा, त्याचा शंभर टक्के रिझल्ट येईल. धन्यवाद.